Yamacha mrityu का झाला होता? हिंदू धर्मात यमराजाला मृत्यूची देवता मानलं जातं. यमराज जर स्वतः मृत्यूचा देव असेल तर त्याचा मृत्यू कसा शक्य आहे? मानवासाठी देवांनी अनेक मार्ग शोधून काढले. जसं की वरदान देण्याची वेळ आली की त्यांच्यासमोर दोन पर्याय ठेवायचे आणि त्यातील एक निवड त्या व्यक्तीला सांगायचं. दोन्ही पर्याय फार क्वचित दैवी चांगले असत. बहुतांश वेळा स्वर्गाचा किंवा नरकाचा मार्ग दाखवणारे पर्याय मानवाला दिले जायचे. मृकांडू ऋषी आणि त्यांची पत्नी मरुद्वती यांच्यासमोरही असेच दोन पर्याय मांडलेले होते. भृगूंचा पुत्र असलेले ऋषी आणि त्यांच्या पत्नी त्यांना अपत्यप्राप्ती होत नव्हती, म्हणून शिवाला प्रसन्न करण्यासाठी त्यांनी घोर तप केलं होतं. त्यांना वरदान देण्यासाठी महादेव प्रकट झाले, पण त्यांनी दोन पर्याय त्यांच्यासमोर ठेवले. माझं सांगणं लक्ष देऊ नका. तुम्हाला मंदबुद्धी पण दीर्घायुषी पुत्र हवा का बुद्धिवान आणि अल्पायुषी केवळ 16 वर्ष जगेल असा पुत्र हवा? मृकांडू ऋषी आणि पत्नी मरुद्वती यांनी एकमेकांकडे पाहिले. महादेवांनी पुन्हा तोच प्रश्न विचारला. ऋषींनी हात जोडून शिवाला वंदन केलं. हे महादेवा, आम्हा दोघांनाही बुद्धिवान आणि अल्पायुषी पुत्र हवा आहे. दीर्घायुषी पुत्र कोणाला नको असेल? आमच्या वृद्धापकाळात तोच आमची काळजी घेईल, आम्हाला सुख देईल, पण तो मंदबुद्धी असल्याने त्याचं जीवन मात्र नरकासमान होईल. असा पुत्र मागणं हा आमचा स्वार्थीपणा ठरेल. अल्पायुषी असला तरी बुद्धिमान पुत्र हवा आहे आम्हाला. योग्य वेळी मरुद्वतीने पुत्राला जन्म दिला. त्याचं नाव मार्कंडेय ठेवलं. त्याच्या अफाट बुद्धिमत्तेची चुणूक बालपणापासूनच दिसू लागली. कुमार वयात असताना त्याचा वेद आणि शास्त्र यांचा सखोल अभ्यास झाला होता. सर्वत्र त्याच्या नावाचा डंका वाजत होता. पण काळ उलटत होता. मार्कंडेयाचा 16वा वाढदिवस आला. मृकांडू दरवर्षी त्याच्या वाढदिवशी यज्ञ करत, पण आज चोहीकडे शांतता पसरली होती. हे पाहून मार्कंडेयाला आश्चर्य वाटलं. मंत्रपठण ऐकू येत नव्हतं. यज्ञात अर्पण केलेल्या वस्तूंचा सुगंध येत नव्हता. त्याऐवजी आपला पिता चिता रचत आहे असं त्याला दिसलं. कोणाचा मृत्यू झाला? त्याने विचारलं. अजून कोणाचाही नाही, मृकांडू म्हणाला. ही चिता तुझ्यासाठी रचली आहे. माझ्यासाठी? हो. महादेवांनी आपला संबंध फक्त 16 वर्षासाठी योजला होता. आज तो 16 वर्षाचा कालावधी संपला आणि या गोष्टीचं तुम्हा कोणालाही जरासुद्धा दुःख वाटत नाही का? त्यावेळी कलश घेऊन झोपडीमधून बाहेर आलेल्या मातेकडे पाहून मार्कंडेयाने आश्चर्याने विचारलं. आम्हीच हा निर्णय घेतला होता, त्याला प्रेमाने जवळ घेऊन मरुद्वती म्हणाली.
तू आज मरण पावला तरी तुझी कीर्ती आणि त्याचबरोबर आमचे नावही सर्वांच्या कायम स्मरणात राहील. अमरत्व मिळेल. मार्कंडेय बराच वेळ आपल्या चितेकडे स्थिर नजरेने पाहत राहिला. नंतर तो खाली बसला आणि मातीचं शिवलिंग बनवायला सुरुवात केली. मी कायम महादेवाची उपासना करत आलो आहे, आजही करेन. तो अत्यंत दयावान आहे. तो निश्चितपणे मला जीवनदान देईल. पण त्यानेच तर तुझा मृत्युदिन ठरवला आहे. तो त्यामध्ये बदल का करेल? मृकांडू म्हणाला. कदाचित करेलही. अजूनही माझं खूप अध्ययन अपूर्ण आहे, मार्कंडेय म्हणाला. डोळे मिटून त्याने मंत्र म्हणायला आरंभ केला. शिवाचं नामस्मरण नामजपामधील तन्मयता वाढत गेली, तसतसा त्याचा आनंद वृद्धिंगत होत गेला. आनंद त्याच्या नसानसात भिनला. ब्रह्मांडामधील तिन्ही लोकांमध्ये तीन शब्द घुमायला लागले. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्याच्या सभोवताली काळाकुट्ट सावल्या घिरट्या घालायला लागल्या. माणसांचे लचके तोडायला गिधाडं जमावीत तसं यमदूत त्याच्याजवळ सरकत होते. एक गिधाड त्याच्यावर तुटून पडलं, पण पुढच्या क्षणी एका अदृश्य शक्तीने त्याला एका झटक्यात मागं फेकले. त्याने पुन्हा प्रयत्न केला तेव्हा अधिकच जोराचा झटका लागला. साऱ्या यमदूतांनी त्याच्यावर हल्ला केला, पण तेही अयशस्वी झाले. शिवाशी तादात्म्य पावल्यामुळे मार्कंडेयाला संरक्षण कवच मिळालं होतं. अभेद्य कवचामुळे यमदूतांनाही त्याला हात लावणं अशक्य ठरलं. ही गोष्ट सांगण्यासाठी ते घाईघाईने यमाकडे गेले. मला स्वतःला याचे प्राण हरण करायला जावं लागेल असं दिसतंय, यम स्वतःशी बडबडला. मार्कंडेयाच्या गळ्याभोवती फास आवळला. त्याला श्वास घेणं कठीण झालं. त्याने डोळे उघडून पाहिलं तेव्हा साक्षात यमराज त्याच्यासमोर उभे होते. त्याच्या गळ्याभोवती फास टाकून यम त्याला शिवलिंगापासून दूर खेचत होता. त्याने मंत्र म्हणण्याचा प्रयत्न केला, पण फास एखाद्या अजगराप्रमाणे त्याच्या गळ्याभोवती विळखा घालून होता. मार्कंडेयाने शिवाला अखेरची प्रार्थना केली, महादेवा, तुझ्या इच्छेचा मी स्वीकार करतो. यम अचानक थबकला, कारण हजारो डमरूंचा आवाज त्याच्या कानी पडत होता. महादेव त्याची वाट अडवून उभा होते. मृत्युदेवाने शिवाला वंदन करून म्हटलं, मार्कंडेयाचं पृथ्वीतलावरील आयुष्य संपलं आहे. तुम्ही त्याला 16 वर्षाचा जीवनावधी दिला होता आणि तो तेवढी वर्ष जगला आहे. महादेव म्हणाले, त्याला अमरत्व देण्यासाठी मी इथे आलो आहे. हे ऐकून यम घाबरून म्हणाला, अमरत्व?
हो, पण तुम्हीच त्याचा मृत्यू दिन निश्चित केला होता. आता जीवनदान कसे देता? शिव यमाजवळ येऊन म्हणाले, माझ्याकडे नीट बघ. मी अंगाला भस्म लावतो आणि गळ्यामध्ये रुद्राक्ष घालतो. या अनुक्रमे मृत्यू आणि जीवनदर्शन गोष्टी आहेत. या विरोधाभासामध्ये तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर सापडेल. भस्म आणि रुद्राक्ष या दोन्ही गोष्टी माझ्यामध्ये एकोप्याने राहत आहेत. त्याप्रमाणे माझी दोन्ही वरदान तुम्हाला विरोधाभासी वाटली तरी ती तशी नाहीत. मी अल्पायुष्य दिलं आणि आता मीच अमरत्व देतो आहे. त्याच्यासाठी मी सर्व नियम तोडले आहेत. मार्कंडेयासारखी तेजस्वी व्यक्ती क्वचितच पाहायला मिळेल. पण अमरत्व बहाल करण्याने एका अतिमहत्त्वाच्या वैश्विक नियमाचं उल्लंघन होतं. यम नकारार्थी मस्तक हलवून म्हणाला. भृगूंच्या दुसऱ्या पुत्राला शुक्राचार्याला तुम्ही मृत संजीवनी देण्याचं वचन दिलं. आता त्यांच्या नातवाला अमरत्वाचं वरदान दिलेलं मला चालणार नाही. ब्रह्मांडामध्ये माझं कर्तव्य निश्चित ठरलेलं आहे, ते मला पार पाडायला हवं. माझा पिता सूर्य आपल्या मार्गापासून कधीही ढळत नाही. मलाही त्याच्या पावलावर पाऊल टाकायचं आहे. कृपा करून मला माझं धर्मपालन करू द्या. माझी गोष्ट मला परत द्या. असं म्हणून त्याने पाऊल पुढे टाकलं. तोच पुन्हा डमरू कडाडलं. त्यांचा आवाज जोरात घुमायला लागला. यमाजवळ येऊन ते अदृश्य डमरू त्याचा गळा आवळायला लागले. त्यांच्यापासून सुटण्यासाठी यम हातपाय झाडू लागला, किंचाळू लागला, पण नखं त्याच्या गळ्यामध्ये रुतत गेली. श्वास गुदमरला, डोळे बाहेर पडायला लागले. डमरूचा आवाज कानठळ्या बसवत होता. यम तडफडू लागला. त्याच वेळी काडकन त्याची मान मोडण्याचा आवाज आला. त्या आवाजाने ब्रह्मांड थरथरलं. प्रत्यक्ष मृत्यूचा मृत्यू झाला होता. भयंकर घडलं होतं. स्वर्गलोकातून देव खाली उतरले. त्यांनी शिवाला शांत करण्याचा प्रयत्न केला. यमालाही जीवित करण्यासाठी त्याची करुणा भाकली. ब्रह्मांडाचं चक्र सुरळीत चालण्यासाठी यमाची आवश्यकता आहे या गोष्टीची त्यांनी महादेवांना आठवण करून दिली. यामुळेच जन्म पुनर्जन्माचा लयबद्ध ताल साधला जातो. कर्मावर आधारित न्याय देण्याचं कर्तव्य यमावर सोपवलेलं आहे. तू मरून चालणार नाही. मार्कंडेयाला अमरत्व मिळत असेल तरच यम जिवंत होईल. देवांनी अट मान्य केली. अखेर यमाने डोळे उघडले. सर्वांनी शिवाला नमन केलं. महादेवा, आजवर कोणत्याही देवाला जमले नाही अशी गोष्ट तू करून दाखवली. प्रत्यक्ष मृत्यू देवतेला ठार केलंस. त्याचबरोबर तुझ्या भक्ताचा मृत्यू परतवून लावला, त्याला अमरत्व मिळवून दिलं. या अभूतपूर्व घटनेची आठवण म्हणून कालांतक या नावाने तुला सन्मानित करतो. मार्कंडेयाने तुला आवाहन करण्यासाठी तो जो जप केला तो महामृत्युंजय मंत्र या नावाने ओळखला जाईल आणि तो मंत्र जपणाऱ्याला यमाचं भय राहणार नाही. धन्यवाद.
कथा आवडली असेल लाईक आणि सबस्क्राईब करा.